नमस्कार, मी आज तुम्हाला पोटॅटो चीज बॉल रेसिपी करून दाखवणार. एकदम क्रिस्पी वरून आतून मऊ अशी पोटॅटो चीज बॉल रेसिपी आहे ही. खूप खायला छान टेस्टी लागते. आत चीज घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही, वरून क्रिस्पी आतून मऊ. तर त्यासाठी मी साहित्य घेते बघा. एक बाउल घेतला आहे आणि मी पाव किलो उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, उकडून घेतलेले आहेत बटाटे. हे मी उकडून बराच उशीर बाहेर ठेवलेले होते, त्यामध्ये पाण्याचा अंश राहत नाही जास्त वेळ बाहेर ठेवल्यामुळं. ते आता सोलून घेते मी. एक पाव किलोच घेतलेले आहेत, सोलून झालेले आहेत बघा. ते किसणीवर किसून घेते. पोटॅटो मॅशरनं सुद्धा मॅश केले तरी पण चालतात, पण किसून घेतल्यामुळे त्यात गुठळी अजिबात राहत नाही, म्हणून मी किसून घेते चाळणीवर. थोडेच घेतलेले आहेत मी बटाटे. किसून झालेले आहेत बघा हे. तर त्यामध्ये मी चिली फ्लेक्स अर्धा टीस्पून, ओरेगॅनो अर्धा टीस्पून, मिरी पावडर पाव टीस्पून, आणि मी आमचूर पावडर पाव टीस्पून आणि चाट मसाला पाव टीस्पून असं घालून घेतलेलं आहे साहित्य हे मी सगळं. आणि चवी प्रमाण आता मीठ घालून घेते एक अर्धा टीस्पून. आणि हे सगळं आता मी मिक्स करून घेते. चांगलं मिक्स करून घ्यायचं ते. किंचित जर तुम्हाला मऊ वाटलं तर त्यात मग थोडासा ब्रेड क्रम घालायचा तुम्ही, थोडासा अगदी वाटलं मऊ तर. हे झालेलं आहे बघा आता हे. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि त्याच्या आतमध्ये मी चीज घालणार आहे. आता मी 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि 1 चमचा मैदा त्याची पेस्ट करून घेते. पातळ पेस्ट करून घ्यायची त्याची. पूर्ण त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायची आणि एकदम थोडीशी पातळ करायची, जास्त नाही, एक थोडीशी पातळ करायची.
बघू शकता तुम्ही कितपत पातळ झाली आहे ती. जास्त नाही पाणी घातलेलं मी, बाजूला ठेवून देते मी. हे ब्रेड क्रम घेतलेला आहे मी. घरी आणलेल्या ब्रेड सुकवून मी मायक्रोवेव्हला त्याचा ब्रेड क्रम करून घेतला आहे. तर याचे छोटे छोटे बॉल करायचे तयार. पाहिजे तर थोडंसं हाताला तेल लावायचं, त्यामध्ये थोडंसं चीज टाकायचं, आपल्या इच्छेप्रमाणे जेवढं पाहिजे असेल तेवढं चीज. हे मोजरेला चीज किसून घेतलेलं आहे मी, थोडंसं टाकणार आहे मी. छोटासाच गोळा आहे त्याच्यामुळे थोडंसं टाकायचं. त्याचा गोल गोळा करून घ्यायचा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने मी गोळे करून घेणार आहे. एक दोन तीन दाखवते तुम्हाला. बघू शकता तुम्ही कसे करत आहे मी गोळे. आणखीन एक दाखवते करून. नाश्त्याला किंवा स्नॅकला म्हणून संध्याकाळच्या वेळेस खूप खायला टेस्टी लागतात हे. सॉसबरोबर खाऊ शकता तुम्ही. ह्या पद्धतीने करून घेणार मी गोळे सगळे. करून घेतलेले आहेत मी सगळे गोळे. आता ही मी पेस्ट केलेली आहे, त्यामध्ये मी घोळवून घेते आणि ब्रेड क्रममध्ये टाकते मी. पूर्ण असं ब्रेड क्रमचा थर द्यायचा त्याला. कोटिंग करायचं त्याला पूर्ण. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास लाईक शेअर करा, कमेंट करून सांगा कशी झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने मी सगळे बॉल करून घेते, तयार रेडी करून घेते. ह्या पद्धतीने थोडे मोठेच केलेत मी.
तर तळून घेते मी. तेल तापलेलं आहे माझं, गॅस बंद केला होता मी. बघू शकता तुम्ही, मी छोटी कढई ठेवली आहे थोड्या प्रमाणात आहे म्हणून. त्याला लगेच नाही झारा लावायचा, थोडं भाजू द्यायचं आधी. तांबूस कलर होईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे चांगलं क्रिस्पी लागतात ते. एकदम कमी कलरवर नाही काढायचं, थोडासा कलर त्याचा डार्क झाला पाहिजे. कमी कलरवर काढले की ते चांगले क्रिस्पी होत नाहीत. हे बघा, असे गुलाबजामसारखं थोडासा तांबूस कलर येऊ द्यायचा त्याला, त्याच्यामुळे खूप क्रिस्पी होतात. काढून घेते आता मी. दुसरे पण घालून घेते मी. थोडासा वरचा ब्रेड क्रम तेलात जातो, त्याला काय होत नाही, कोटिंग केलेलं असतं त्याच्यामुळे थोडासा पडतो तो. हे बघा, हे झालेलं आहे तळून, खूप क्रिस्पी झालेलं आहेत. बघू शकता तुम्ही, वरून क्रिस्पी आतून मऊ असे छान लागतात. बघू शकता चीज कसं वितळलेलं आहे, खूप खायला टेस्टी लागतात. Thank you.